साक्री तालुक्यातील बल्हाणे शिवारात एका पट्टेदार वाघानं धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस यांच्या पोल्ट्री फार्ममधून शिरून 50 हून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली आहे. सुदैवानं पोल्ट्री फार्ममध्येच झोपलेले रखवालदार आणि त्यांचे कुटुंबीय प्रसंगावधान राखून तात्काळ खोलीत गेल्यानं थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वनपाल रामदास चौरे, वनपाल दयाराम सोनवणे, मेजर अनिल घरटे, वनरक्षक माळी, वनमजूर नामदेव पावरा आणि उजय चौधरी हे पथक घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी पंचनामा केला असून प्रथम दर्शनी नागरिकांनी तो पांढऱ्या पट्टेदार वाघासारखा असल्याचं सांगितले. या घटनेमुळे पोल्ट्री मालक चेतन बिरारीस आणि अविनाश पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी घटनास्थळी दाखल झाले होते. काही दिवसांपूर्वीच या परिसरात पट्टेदार वाघ दिसल्याचं स्थानिक शेतकरी आणि गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आज पुन्हा वाघांचा संचार झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागानं या वाघाचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आज पहाटे माणसाचा फोन आला मला 5 वाजून 1 मिनिटांनी की बाबा पोल्ट्रीमध्ये वाघ घुसलेला आहे. तर वाघ जाळी तोडून मध्ये घुसला. ते आणि माणसं जिथं झोपलेले असतात तिथं जवळपास त्यांच्या जवळ अंतरावर वाघ येत होता. त्यांनी पाहिलं, ते घाबरून लगेच ते रूममध्ये पळाले. त्याचा फोन आला मला. मग फोन आल्यानंतर माझे मित्र आहेत पिंपळनेरचे अविनाश पाटील म्हणून, त्यांना मी फोन केला. मग त्यांना सोबत घेऊन शेडवरती आलो मी. शेडवरती आल्यानंतर मग आमच्या आल्यानंतर लगेच आपले वन खात्याचे अधिकारी वगैरे ते बी गाडी घेऊन आली. त्यांना फोन करून कळवलेलं होतं. मग ते आल्यानंतर पाहिलं तर ते ज्या जाळी तोडून मध्ये आलेला होता वाघ, त्या जाळीमधून निघून गेलेला होता. पण तिथं कोंबड्या वगैरे जवळपास 70-80 कोंबड्या अस्ताव्यस्त मरून पडलेल्या होत्या. रक्त वगैरे निघत होतं कोंबडींचं आणि तो त्या जाळीमधून निघून गेलेला होता वाघ. माणसांना विचारल्याप्रमाणे एकदम पट्टेदार मोठा वाघ आहे आणि असाच वाघ माझ्या शेडवरती जवळपास एक वर्षापूर्वी आलेला होता. तो माझ्या CCTV कॅमेरामध्ये कैद झालेला होता. तेही फोटो माझ्याकडे आता मोबाईलमध्ये सेव्ह आहेत.
महेंद्र.
तू कुठं राहतो?
पारगाव.
पारगाव. कोणाच्या पोल्ट्रीवर?
चेतन पाटील.
काय झालं मग आज पहाटेला?
यासनी पोल्ट्रीवर मी काम करस. रातले 5 एक वाजता वाघने हल्ला करा आणि बराच काहीतरी पक्षी मार टाकात त्याने. मग ते वा नंतर आम्ही त्या रूममा पै गईतूत, वाघना ठसा ठोसा उमटेलेत मजार. मग ते जसाले पट्टा पट्टा येत त्यांना यावर.
दिसाले?
मग ते होईन त्यानंतर त्या ज्या वाट्यानंतर तो वनाना ततायनच निघ गई बा, असे निघ तो परत.
काय पहिला ना मग पुरा बेकार आता होता फिरू लागाल माझा.
जाय वाटे.
आता आता आम्ही जपेल वाटलं तई, जपेल वाटलं तई लागणार आणि पहिलं तशात मग डायरेक्ट रूमच घुसी गया पोरसला आवरीस ना.
मग तुम्ही मुलं बाळांसह तिथं झोपलेले होते का?
हा.
हम्म.
मग तू